मोठे वाघोदा येथे आज भीमजयंती मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करण्यात आली.
जुना विचार की आपल्या भारतामध्ये विशेष करून महाराष्ट्रामध्ये अनेक महान संत.
ठिकठिकाणी प्रतिमा पूजन तर गावातून बँड वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत रमाईनगरमधील भीमसैनिकांनी बनवलेली भीमा रमाईची कुटिया सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. तसेच सर्वच मंडळांनी वेगवेगळे देखावे बनवून लक्ष वेधले. तरुण भारतीय मित्रमंडळ लहानवाडा यांचाही एक रुपया चलनाचा देखावा व संघर्ष मित्र मंडळाचा दिव्यांची आरास असलेला गोल्डन देखावा आकर्षित होता. तसेच सजवलेल्या रथात गौतम बुद्ध, बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमा ठेवण्यात आल्या होत्या. ठिकठिकाणी या महापुरुषांचे पूजन व स्वागत करण्यात आले. गावातील भीमजयंती उत्सव समितीच्या आयोजकांकडून सर्व भीमसैनिक व गावातील बांधवांसाठी जेवणाच्या कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले होते. बसस्टँड परिसरातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे सामूहिक पूजन करण्यात आले. उपस्थितांनी डॉक्टर बाबासाहेबांचा जीवन परिचय तसेच आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी गावातील मृत्यू झालेले सी I S एफचे जवान यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच मिरवणुकीत देशभक्तीपर गीत सादर करून यांना श्रद्धांजली देण्यात आली. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील व सर्व समाजाचे समाजबांधव यावेळी उपस्थित होते. सर्व परिसर निळमय झालेला होता. गावातून मुख्य मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. बँड पथकांच्या तालावर तरुणाई थिरकली. मिरवणुकीत संघर्ष मित्र मंडळ मोठावाडा, आंबेडकर नगर, निंभोरा रोड, रमाईनगर मित्रमंडळ, तरुण भारतीय मित्रमंडळ लहानवाडा व संपूर्ण बौद्ध जनसंघ सहभागी झाला होता. मिरवणूक यशस्वीतेसाठी गावातील ज्येष्ठ भीमसैनिकांनी सहकार्य केले. तसेच सावदा पोलीस स्टेशनतर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Maharastra Satyashodhak news, Kamalakar Mali.